आज आपण मस्त टम्म फुगलेल्या ह्या ताज्या मेथीपासून पुऱ्या बघणार आहोत. या पुऱ्या तुम्ही तीन ते चार दिवस सहज ठेवू शकतात आणि बघू शकता अगदी टम्म फुगलेले आहेत. आणि ह्या पुऱ्या करताना अगदी फापट पसारा न करता अगदी साध्या सोप्या घरात जे साहित्य आहे त्याच साहित्यामध्ये पटकन होणाऱ्या या पुऱ्या आहेत. आज आपण इथं मैद्याचा वापर न करता र गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. या तु पुऱ्या तुम्ही प्रवासासाठी किंवा मुलांच्या डब्यासा डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर लगेचच कृतीला स्टार्ट करूया. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं एक मोठा बाऊल आपण मेथीची पानं घेतलेली आहेत. अगदी कोवळी देठं घेतली तर चालेल, पण जाड देठं तुम्ही घेऊ नका, त्यामुळे पुऱ्या आहेत त्या टम्म फुगणार नाहीत. यासाठी आपण इथं अगदी कोवळी देठाचा वापर केलेला आहे. आता हे आपण स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. आता ह्या आपल्याला जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुऱ्या लाटताना खूप सोपं जातं. आता इथं मी मेथी आहे ती अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला कणिक मळण्यासाठी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. नेहमी जे आपण घ प चपाती करण्यासाठी पीठ वापरतो तेच मी इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता या पुऱ्या अगदी खुसखुशीत होण्यासाठी इथं मी मोठा एक चमचा बारीक रवा वापरलेला आहे. त्याच चमच्यानुसार एक चमचा आपल्याला बेसन पीठ वापरायचं आहे. आता छोटा एक चमचा आपण हळद घेतलेली आहे. आता मसाले आहेत ते मसाल्याच्या डब्यातले जे छोटे चमचे असतात त्यानुसार आपण इथं हळद, धने जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे तीळ, तीळ जरा जास्त घाला, खूप छान असं पुरीला टेस्ट लागते. आता एक चमचा ओवा आहे तो हातावर थोडासा क्रश करून घालायचा, म्हणजे ओव्याचा स्वाद आहे तो आपल्या पिठामध्ये छान उतरला जातो. हिंग आहे तो पाव चमचा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण अर्धा चमचा इथं मीठ वापरलेला आहे. आणि आता ही मेथी आहे ती बारीक चिरून घेतलेली ती यात घालून घ्यायची आहे. एक चमचा आपल्याला ह्या पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी इथं एक चमचा कच्चं तेल वापरायचं आहे. यात आपण गरम मोहन वापरणार नाहू नाही आहोत, कारण ह्या पुऱ्या आपल्याला खुसखुशीत करायच्या आहेत त्यासाठी. आता तेल आहे ते सर्व पिठाला आपण छान चोळून घेणार आहोत. पहिल्यांदा तुम्ही लगेचच पाणी वापरू नका, कारण मेथी आहे ती थोडीशी ओलसरच आहे, त्यामुळे पहिल्यांदा आपण हे हातानं कोरडंच कालवून घेणार आहोत, म्हणजे मसाले पण त्यात सर्व मिक्स होतात. आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. नेहमी चपातीला आपण कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्टसर ही कणिक मळून घ्यायची आहे.
आता हे बघा, घट्टसर अशी कणिक मळून झालेली आहे. ह्याला झाकून एक पाच ते सात मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी मुरली जाईल. आता कणिक छान मुरली गेलेली आहे. आता थोडंसं एक चमचाभर तेल घालून आपल्याला परत ह्याला एक दोन ते तीन मिनटं छान मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे प पीठ मळून घ्याल ना तेवढं ते लाटायला आपल्याला सोपं जातं. आता ह्याच्या लगेचच आपण पुऱ्या करून घेणार आहोत. आता इथं मी पहिल्यांदा सगळे गोळे तयार करून घेते. नेहमी पुरीसाठी आपण कसा छोटा गोळा तयार करतो त्याप्रमाणे इथं आपण हे गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकाराचा हे पुऱ्या हव्या आहेत ना त्या आकाराचे तुम्ही इथं गोळे करून घ्या. आता साधारण इथं वीस ते बावीस गोळे तयार झालेले आहेत. आता आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि हे लाटून घ्यायचे आहेत. अगदी पातळ लाटू नका, थोडंसं जाडसर ठेवा, म्हणजे त्या पुऱ्या आहेत त्या छान अशा टम्म फुगल्या जातील. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या आपण एवढ्या थिकनेस ठेवलेली आहे, जास्त पातळ लाटून घेतलेली नाही आहेत. आता चार पाच पुऱ्या लाटून झाल्या की आपण लगेचच ह्या तळून घेणार आहोत. तेल छान कडक तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण या पुऱ्या तळून घेणार आहोत. माझी कढई छोटी आहे त्यामुळे मी एक एक पुऱ्या तळून घेत आहे. हलकं वरून आपण झाऱ्याच्या साहाय्यानं प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे छान अशा टम्म फुगल्या जातात. आता इथं बघू शकता छान अशा टम्म फुगल्या गेलेल्या आहेत. एक बाजू पूर्ण खालून तळून झाली की मग ह्याला आपण पलटून घ्यायचं आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता खालून पण आपल्याला पूर्णपणे तळून घ्यायचे आहे. आता ही काढून घेऊया आपण. बघा किती छान अशी टम्म फुगलेली आहे आणि अशीच काढून तुम्ही ठेवली ना खूप छान अशी त्या टम्म फुगलेल्या तशाच राहतात. याप्रमाणे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. इथं छान अशा ह्या सर्व पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. बघू शकता दिसायला पण खूप छान लागतात. तुम्ही ह्या पुऱ्या अशाच खावा किंवा लसणाच्या चटणीसोबत सुद्धा किंवा दह्यासोबत खूप छान लागतात. जास्त तेलकट झालेल्या नाही आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thank you.